सफलावाप्य भवेत् जन्मनी.
चालू केले हो.
आमच्या ह्या सर्व मालवीर भक्त मंडळांच्या तर्फीने गुरुजींनी एक चार शब्द तोंडात आशीर्वाद द्यावे असं म्हणून त्यांच्या तर्फीने आमचे प्रार्थना आहे.
चालू केलंय.
नको ते हे लावतं, नको नको.
सुरमुनिगणवेष्टितं हरिहरब्रह्मादि आराधनं विद्याज्ञानकलागुणनिधिं सिद्धेश्वरनां गुरौ करुणा प्रेम शांती क्षमादिभूषणं नाथाच विश्वेजनं वंदे गगनगिरिं परात्परगुरुं अज्ञानसंहारिणम्. ओम. भाविक हो, आज या ठिकाणी मालवीर मंदिराचा कलशारोहण सोहळा अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये, मंगलमय वातावरणामध्ये संपन्न झालेला आहे. इतका छान असा आध्यात्मिक सोहळा या ठिकाणी सुरू आहे. हा सोहळा सुरू असताना भगवंताचं थोडं नामस्मरण आपल्याकडून अपेक्षित आहे. माझ्या मागाहून आपण सर्वांनी एक मुखानं भगवंताचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय.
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 मालवीर भगवान की
जय.
आता या ठिकाणी जी उपस्थित सर्व भक्तमंडळी आहेत, किती मंडळी नियमित नामस्मरण करता जरा हातवरती करा. नित्यनेमानं नामस्मरण करणारे किती मंडळी आहेत?
प्रत्येकानं नामस्मरण करायचं आहे. आज कलियुगामध्ये आपण जन्म घेतलेला आहे. अनेक दुःख आपल्या जीवनामध्ये आहेत, अनेक संकट जीवनात येत असतात, अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं, अनेक अडचणी येत असतात, अनेक चिंता आपल्याला सतावत असतात. या सर्वांवरती अतिशय प्रभावी असं जर काही इलाज असेल तर ते भगवंताच्या नामाचा इलाज आहे. कोणत्याही देवाचं नामस्मरण करा. एखाद्याला गणपती आवडत असेल त्यांनी गणपतीचं करा, दत्त आवडत असतील दत्तांचं करा, शंकर आवडत असतील शंकराचं करा, श्रीराम आवडत असतील रामांचं करा, कृष्ण आवडत असतील कृष्णाचं करा, विठ्ठल आवडत असतील विठ्ठलाचं करा, आई जगदंबेचं करा, मारुतरायांचं करा, कुणाचंही करा. पण चालता फिरता उठता बसता काम करता, जीवनातील प्रत्येक कर्तव्य पार पाडत असताना, जीवनातील प्रत्येक कर्म करत असताना भगवंताचं नाम आपण प्रत्येकानं घेतलं पाहिजे. जी भक्तमंडळी नामस्मरण करत नसतील, आजच्या या शुभदिनी संकल्प करा आजपासून नामस्मरण करण्याचा. कारण जीवनामध्ये आनंद जर कोण देत असेल, शाश्वत सुख कोण देत असेल, शाश्वत समाधान कोण देत असेल, शाश्वत शांती कोण देत असेल, शाश्वत म्हणजे चिरकाल टिकणार, तर ते भगवंताच्या नामाशिवाय दुसरं कोणतंही आपल्याला साधन आनंद देऊ शकत नाही, शांती देऊ शकत नाही, समाधान देऊ शकत नाही आणि सुखही देऊ शकत नाही. माझे सद्गुरू परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज म्हणायचे की मानव हो, चिंता करू नका, चिंतन करा, चिंता देवाच्या चरणी वाहा आणि तुम्ही निश्चिंत राहा. या वाक्याचा भावार्थच असा आहे की चिंता केल्याने कोणतीच चिंता सुटत नाही. आज आपण जर बघितलं तर मनुष्याला नाना प्रकारच्या चिंता आहेत. कुणाचं लग्न जमत नाही म्हणून चिंता आहे, एखाद्याचं लग्न जमलंय मुलं बाळ होत नाही म्हणून चिंता आहे, मुलं बाळ आहेत पण आई वडिलांना मानत नाहीत म्हणून चिंता आहे, कुणाचा व्यवसाय चालत नाही म्हणून चिंता आहे, कुणाला मनासारखं आपलं काही घडत नाही म्हणून चिंता आहे, तर कुणाला आजारपण आहे म्हणून चिंता आहे. नाना तऱ्हेची चिंता आहे. कोण कर्जबाजारी आहे म्हणून चिंता आहे. पण मला सांगा की चिंता केल्याने कोणती चिंता सुटते का? नाही सुटणार. आपल्याला लाखभर रुपयाचं कर्ज आहे, आपण चिंता करत बसलो, कर्ज फिटणार आहे का? नाही फिटणार. आपल्याला आजारपण आहे, आपण चिंता करत बसलो, आजारपण दूर होईल का? नाही होणार.
तर चिंता केल्याने कोणतीच चिंता दूर होत नाही, पण चिंतन जर भगवंताच्या नामाचं केलं तर भगवंत निश्चित आपल्याला सहाय्य करतो आपली चिंता दूर करण्यासाठी. चिंता आणि चिता या दोन्ही शब्दांचा, दोन्हींचं जे कार्य आहे ते सारखं आहे बघा. चिंता काय करते? सजीव देहाला आतून जाळते आणि चिता निर्जीव देहाला, बरोबर की नाही? चिता काम काय करतं? निर्जीव देहाला जाळण्याचं काम करतं आणि चिंता सजीव देहाला. त्यामुळे चिंता करत बसायचं नाही. तर महाराज आमचे सांगतात की चिंता करण्यापेक्षा चिंतन करावं. आता चिंतन दोन प्रकारचं आहे, शुभचिंतन आणि अशुभचिंतन. शुभचिंतन अवश्य करावं, अशुभ चिंतन चुकून सुद्धा करू नये. इथे बाबांना अपेक्षित आहे ते ईश्वराच्या नामाचं चिंतन. हे नामचिंतन नित्य नेमानं आपण केलं पाहिजे. आवडीन भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. एकनाथ महाराजांचा हा अभंग आहे. आवडीन भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. आपण जर आवडीनं, श्रद्धेनं, भावनेनं, निष्ठेनं भगवंताचं आपण जर नामस्मरण केलं तर आपली चिंता निश्चित भगवंत वाहतो. आपल्याला माहिती आहे की वस्त्रहरण चाललं होतं द्रौपदीचं. त्यावेळेला द्रौपदीला कोणी सहाय्य करत नव्हतं, पांडवही सहाय्य करत नव्हते आणि तिथं उपस्थित असणारे कोणीही सहाय्य करत नव्हते. ते वस्त्रहरणाचा प्रसंग ज्या वेळेला सुरू झाला, द्रौपदीनं काय केलं होतं? आपल्या लज्जा रक्षणासाठी आपला पदर जो आहे ना तो आपल्या दातामध्ये पकडला होता. कोणीच आपल्याला सहाय्य करत नाही म्हटल्यावर मनामध्ये असा विचार येऊन गेला की भगवंता श्रीकृष्ण, आता तुझ्याशिवाय या प्रसंगातून कोणी तारणार नाही, माझी जी चिंता आहे ती तुझ्याशिवाय कोणी दूर करू शकणार नाही. हा मनात विचार येऊन गेला. ज्या वेळेला द्रौपदीच्या मनात विचार आला त्यावेळेला कृष्ण भगवान द्रौपदीच्या मदतीसाठी निघाले होते, पण थांबले. का थांबले असतील? कारण भगवंताला माहिती होतं की अजून पदराचा आधार आहे द्रौपदीला आणि दातामध्ये पदर धरलेला होता.
भगवंत येत नाही म्हटल्यावरती द्रौपदीनं भगवान कृष्णाला हाक मारण्यासाठी तोंड उघडलं. कृष्णा अशी हाक मारण्यासाठी जेव्हा तोंड उघडलं त्यावेळेला दातातला पदर सुटला. भगवंत किती वेळेत आला असेल माहितीये का? दातातून सुटलेला पदर ओठापर्यंत पण हनवटीपर्यंत पण येऊ दिला नाही. इतका क्षणाचाही विलंब न करता भगवंत धाव घेतो. गरज आहे की आपण आवडीनं भावे हरिनाम घेसी, आवडीनं भावनेनं श्रद्धेनं निष्ठेनं भगवंताचं नाम घेण्याची. तुमच्या देखील हाकेला भगवंत क्षणात धावल्याशिवाय राहणार नाही. एक पुण्यवान असा आत्मा असतो, काही दुष्कर्मामुळे त्याला हत्तीचा जन्म प्राप्त झालेला असतो, त्याचं नाव गजेंद्र असतं. भगवान विष्णूंचं स्मरण पूर्व अवतारामध्ये त्यांनी केलेलं असतं आणि काही कारणास्तव त्याला हत्तीचा जन्म प्राप्त झाल्यामुळे त्याही जन्मात मनातून स्मरण चालू असतं. आणि जवळजवळ 30-40 हत्तींचा कळप असतो आणि बाजूलाच असणाऱ्या सरोवरामध्ये हे सर्व हत्ती स्नान करण्यासाठी जात असतात. त्यात हा जो गजेंद्र नावाचा हत्ती असतो तो त्या सर्वांमध्ये ज्येष्ठ असतो आणि त्याला खोल पाण्यामध्ये जाण्याची सवय असते. आता जे सरोवर असतं ना, त्या सरोवरामध्ये अतिशय बलाढ्य अशा मगरी असतात. एक दिवस असं होतं की त्यातली एक मगर या गजेंद्राला खोल पाण्यात घेऊन जात असते आणि असा प्रसंग ज्या वेळेला त्या गजेंद्रावर ओढवतो त्यावेळेला आपले जे सहकारी हत्ती असतात ना, त्या हत्तींचं सहाय्य तो गजेंद्र मागत असतो. त्याच्या त्या सहाय्याला बाकीचे सगळे हत्ती जातात, परंतु सर्व हत्तींच्या लक्षात येतं की हा गजेंद्र जो आहे याचं वय झालेलं आहे आणि तो खोल समुद्रात चाललेला आहे, खोल सरोवरामध्ये. आपण जर त्याच्याबरोबर ओढले गेलो तर आपणही जीवाला मुकणार. पिकलं पान आहे गळून जाणार, म्हणून त्या गजेंद्राला बाकीचे हत्ती सगळे सोडून देतात. आणि सोडून दिल्यानंतर गजेंद्राला असं वाटतं की आपल्या साहाय्याला कोण नाही, भगवंता नारायण आता तुझ्याशिवाय कोणी नाही, असं मनामध्ये विचार येऊन जातो. विष्णू भगवान जेवायला बसलेले असतात. तोंडाजवळ नेलेला जेवणाचा घास तसाच ठेवतात ताटामध्ये आणि जेवणावरून उठतात. लक्ष्मी माता विचारते, स्वामी काय झालं? काय सांगितलं असेल लक्ष्मी मातेला?
हाती शब्द फक्त नारायणाने उच्चारला, तो कसा उच्चारला माहिती आहे? हा कहे लक्ष्मी, ती कहे गजराज. हा शब्द लक्ष्मीजवळ उच्चारला आणि थी शब्द जो उच्चारला त्यावेळेला तो गजेंद्राजवळ पोचलेला होता. एक शब्द आणि दोन अक्षर आहेत. हाथी, हा कहे लक्ष्मी, थी कहे गजराज. किती क्षण लागला बघा. हाथी पक्ष शब्द उच्चारला, थी उच्चारेपर्यंत तो गजेंद्राजवळ पोचलेला होता. एक एवढ्या क्षणात भगवंत आपल्या भक्तापर्यंत धावत असतो. गरज आहे ती त्याच्या नामस्मरणाची. आवडीन भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. तो नक्की चिंता वाहतो, तुमची चिंता दूर नक्की करणार, परंतु आवडीनं, श्रद्धेनं, भक्तीनं, निष्ठेनं नामस्मरण करण्याची गरज आहे. अगदी काही वेळेला भगवंतानं असं ठरवलं की आपण साह्य नाही करायचं तर कोण रक्षण करणार, असा देखील प्रश्न काही लोकांच्या मनामध्ये येतो की भगवंतानं ठरवलं आपण परीक्षा घेऊया, आपण नाही त्याच्या हाकेला धावून जायचं, मग काय करणार आपण? तर त्याच्यासाठी देखील रामायणामध्ये एक सुंदर असा प्रसंग घडलेला होता. प्रभू श्रीरामांचे दोन गुरु, एक आध्यात्मिक गुरु वशिष्ठ मुनी आणि शस्त्रविद्या धनुर्विद्या ज्यांनी शिकवली ते विश्वामित्र ऋषी. दोघांमध्ये एक तात्विक वाद झाला होता त्या काळात. तो वाद असा होता की विश्वामित्र ऋषींकडून ज्या वेळेला शस्त्रास्त्रांचं ज्ञान घेतलं, धनुर्विद्येचं ज्ञान घेतलं, त्यावेळेला विश्वामित्र ऋषींना असं वाटलं की माझा राम सामर्थ्यशाली आहे. आणि ही गोष्ट त्यांनी वशिष्ठ मुनींच्या कानावर घातली. वादाला कुठे सुरुवात झाली होती. विश्वामित्र ऋषी म्हणायचे राम सामर्थ्यशाली आहे, तर वशिष्ठ मुनी म्हणायचे राम सामर्थ्यशाली आहेच, प्रश्नच नाही, पण त्याच्याही पेक्षा राम नाम सामर्थ्यशाली. राम सामर्थ्यशाली, राम नाम सामर्थ्यशाली, असा हा वाद होता. हा वाद सुरू असताना नारद महर्षी त्या ठिकाणी आले. नारद महर्षींना वाटलं हा वाद काय थांबणारा नाही. नारद महर्षींनी या दोन्ही मुनिवर्यांना विनंती केली की आपण हा वाद या ठिकाणी थांबवावा, याचं उत्तर तुम्हाला कालांतराने मिळेल. आणि अनंत काळ लोटला, रावण वध झाला आणि प्रभू अयोध्येमध्ये आले.
अयोध्येमध्ये आनंद उत्सव साजरा होत होता आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यावेळेचे जे ऋषीमुनी होते त्या ऋषीमुनींचा सन्मान अयोध्येमध्ये आयोजित केलेला होता. राम दरबारामध्ये प्रत्येक ऋषींना आसन दिलेलं होतं, प्रत्येक ऋषी स्थानापन्न झालेले होते. आणि हे मारुतरायांना पाहिलं की एवढ्या ऋषीमुनींना नमस्कार करण्यासाठी आपल्याला जर जावं लागलं तर अनंत काळ लोटेल, कारण प्रत्येकाचा आश्रम वेगवेगळ्या ठिकाणी आहे. आज सगळे ऋषी राम दरबारात आहेत म्हटल्यानंतर मारुतराया प्रत्येक ऋषींना नमस्कार करत राम दरबारामध्ये फिरू लागले. आणि प्रत्येक ऋषींना नमस्कार करत असताना दुर्वास मुनींना नमस्कार करायचं नकळत राहून जातं. हे काही जाणून बुजून केलेलं नसतं. दुर्वास मुनींना नमस्कार करायचं राहून गेल्यामुळे दुर्वास मुनींना राग येतो. आपल्याला माहित आहे दुर्वास मुनी हे शीघ्रकोपी होते, त्यांना राग प्रचंड यायचा. त्यांना असं वाटलं की मारुतरायानं सगळ्या ऋषींना नमस्कार केला, मला नमस्कार केलेला नाही, हा संपूर्ण ऋषिकुळासमोर माझा अपमान आहे. ते आपल्या आसनावरून उठले आणि थेट प्रभूंच्या महालामध्ये गेले, श्रीरामांची भेट घेतली आणि हा घडलेला वृत्तांत कथन केला. भगवंता, मारुतरायानं ऋषिकुळासमोर माझा अपमान केला, सगळ्या ऋषींना वंदन केलं, मला वंदन केलेलं नाही. प्रभू आपले एक वचने होते. भगवंत म्हणाले, मुनिवर्य तुम्ही सांगाल ती शिक्षा आपण मारुतरायाला देऊया. वचन देऊन मोकळं झालं. दुर्वास मुनींनी काय वचन मागितलं असेल? ते म्हणाले, उद्याचा सूर्योदय होण्याच्या पूर्वी तुमच्या बाणांना मारुतरायाचा वध करा. काय मागितलंय बघ, उद्याचा सूर्योदय होण्याच्या पूर्वी तुमच्या बाणांना मारुतरायाचा वध करा. भगवंताचं अंतःकरण हे ऐकल्यानंतर अतिशय दुःखी झालं. आपण वचन तर देऊन बसलो. लगेच दुर्वास मुनी गेल्यानंतर मारुतरायांना बोलावून घेतलं. हा सगळा घडलेला प्रसंग मारुतरायांना प्रभूंनी सांगितला. म्हणाले, वचनामध्ये मी बद्ध आहे, दुर्वास मुनींना वचन देऊन मोकळा झालेला आहे. माझ्या बाणाला उद्या तुझा वध करायचं अशा पद्धतीचं वचन मी दिलेलं आहे. मारुतरायांना अतिशय आनंद झाला. का आनंद झाला असेल? कारण आपल्या स्वामींच्या हातून आपल्याला मरण, आपल्या प्रभूंच्या हातून आपला मृत्यू म्हटल्यानंतर मारुतरायांना खूप आनंद झाला. पण प्रभूंचं अंतःकरण मात्र खूप दुःखी झालं होतं. रात्र सरली, पहाटेचा वेळ आला.
मारुतरायानं स्नान केलं आणि नियोजित जे ठरलेलं ठिकाण होतं त्या ठिकाणी रामनामाचा जप करत येऊन बसलेला आहे. थोड्या वेळानं प्रभू येतात. प्रभूंचे आध्यात्मिक गुरु वशिष्ठमुळे प्रभूंची शस्त्रविद्या ज्यांनी शिकवली प्रभूंना, धनुर्विद्या ज्यांनी शिकवली ते विश्वामित्र ऋषी येतात. ज्यांनी हे वरदान मागून घेतलेलं होतं ते दुर्वास मुनी येतात, नारद महर्षी येतात. ही सगळी मंडळी आल्यानंतर दुर्वास मुनी प्रभूंना विनंती करतात की मला दिलेल्या वचनाची आपण पूर्तता करावी. प्रसंग डोळ्यासमोर आणा. आपल्या परमभक्ताला मारण्यासाठी भगवंत समोर उभा आहे. मारुतराया प्रभू श्रीरामांचा परमभक्त आहे आणि आपल्या परमभक्ताला मारण्यासाठी प्रभू समोर उभे आहेत, धनुष्यावरती बाण जोडून. या परमभक्ताचं रक्षण कुणी करायचं? कुणी रक्षण केलं असेल सांगा? राम मारतायत, मारुतरायांचं रक्षण कुणी करायचं? रामनामानं, म्हणजे नामानं रक्षण केलेलं आहे. प्रभूंनी अतिशय जड अंतःकरणातून आपल्या धनुष्यातून बाणाला सोडून दिलेलं आहे. प्रभूंनी सोडलेला बाण मारुतरायाला प्रदक्षिणा घालून प्रभूंकडे परत आला. एक नाही अनेक बाण सोडले. प्रत्येक बाण मारुतरायांना प्रदक्षिणा घालून परत प्रभूंकडे येऊ लागले. हे दृश्य पाहिल्यानंतर दुर्वास मुनींचा जो राग होता तो शांत झालाच. पण राम सामर्थ्यशाली का राम नाम सामर्थ्यशाली हा जो तात्विक वाद दोन्ही गुरुदेवांमध्ये होता त्याचंही उत्तर त्या दोघांना मिळून गेलं. सांगायचं तात्पर्य हेच आहे की अगदी भगवंतानं आपल्याला सहाय्य करायचं नाही असं ठरवलं तरी भगवंताचं नाम आपल्याला प्रत्येक संकटातून तारल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच भगवंताच्या नामाची कास प्रत्येकानं धरली पाहिजे, प्रत्येकानं नामस्मरण केलं पाहिजे. चालता फिरता उठता बसता कसंही करा, परंतु नाम हे मुखात असलंच पाहिजे. म्हणून माझे सद्गुरू गगनगिरी महाराज नेहमी सांगायचे की चिंता करण्यापेक्षा चिंतन करा. चिंता ज्या आहेत त्या भगवंताच्या चरणी ठेवा. आपण भगवंताच्या चरणी काय काय अर्पण करतो? नारळ अर्पण करतो, फुलं अर्पण करतो, पैसे अर्पण करतो, मिठाई पेढे अर्पण करतो, फळं अर्पण करतो. आपण एकदा अर्पण केलं की आपण परत घेतो काय? ते नाही घेत. मग त्याच पद्धतीनं आपली जी चिंता असेल ती भगवंताच्या चरणी अर्पण करायची. एकदा देवाच्या चरणाजवळ आपण प्रार्थना केली म्हणजे अर्पण केली की आपण चिंता न करता देवाच्या नामाचं चिंतन करायचं आहे.
आणि मला खात्री आहे की जी मंडळी नामस्मरण करत नसतील ते आजपासून सुरुवात करतील असं मी आशा व्यक्त करून माझं या ठिकाणी मनोगत पूर्ण करतो. बोला मालवीर भगवान की
जय.
अंकित स्वागत कर.
परमपूज्य गगनगिरी महाराज.
एक मिनिट, बटन बटन चालू करा.
परमपूज्य गगनगिरी महाराज यांचे शिष्य इथे आलेले आहेत. त्यांनी चार गोष्टी आम्हाला सर्वांना सांगितलं. सर्वांनी ते सगळ्यांनी मनात ठेवून आजपासून आपल्या मालवीर देवाचं चिंतन करून आजपासून त्यांनी सर्वांनी चांगल्या भक्तीला लागून आज गगनगिरी महाराजांचं, गगनगिरी महाराज की, गगनगिरी महाराज की एवढं सांगून मी त्यांनी जे काय सांगितलेलं आहे ते खरोखरच अगदी मनाला समाधानकारक आहे.
जय.
याच्याबद्दल मी त्यांचे नतमस्तक होऊन अभिनंदन करतो.
पाणी एक बॉटल, बॉटल मंगेश बॉटल.